काय नाही,
प्रभाग रचना करताना आय टू आरचा विचार करा इंदिसे.
दहा जूनला महाराष्ट्र राज्याच्या ज्या महानगरपालिका आहेत
उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर गेले तीन ते सहा वर्ष रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली आहे.
याची घोषणा त्यांनी दहा जूनला केली. सदर महानगरपालिकेची प्रभाग रचना ही दोन हजार सतराप्रमाणे राहील असे त्यांचं म्हणणं आहे.
मात्र सन दोन हजार सतरा प्रमाणे प्रभाग रचना करण्यात येणार आहे. वाढते नागरीकरण आणि त्यामुळे वाढलेल्या लोकसंख्येचा विचार करता अशा पद्धतीची प्रभाग रचना अन्यायकारक ठरणार आहे.
माझं त्याला एकच म्हणणं आहे की बुवा त्या प्रभागप्रमाणे आज दुपटीनं लोकसंख्या वाढलेली आहे, म्हणून इंडस्ट्रियल झोनचं I resident zone झालेले आहेत.
त्यामुळे वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रभागांची संख्या वाढवावी तसेच प्रत्येक महानगरपालिकेत अनुसूचित जातीच्या प्रभागांची संख्या पाचने वाढवावी, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आता जिथं चार माळ्याच्या बिल्डिंगा होतात तिथं वीस वीस तीस तीस पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंगा चालू आहेत. डोंबिवलीसारख्या शहरामध्ये दोनशे दोनशे एकरामध्ये गावं वसत आहेत.
याबाबत आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतली असून त्यांनीही या मागणीबाबत अनुकूलता दर्शवली असल्याचेही इंदिसे यांनी सांगितले.
कल्याण महानगरपालिकेत सव्वीस गावं हे वसले जॉईन झालेले आहेत. भिवंडी महानगरपालिकेची पॉप्युलेशन या कल्याण जंक्शनपर्यंत आले, कल्याणच्या चौफुलीपर्यंत आलेले आहे. म्हणजे दुपटीनं लोकसंख्या झालेली आहे.
विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर प्रभाग रचना करण्यास सुरुवात करण्यात आली आहे.
आणि सतराप्रमाणे जर ती प्रभाग रचना करणार ती लोकांच्या दृष्टिकोनाने अडचणीची आहे, जनतेच्या दृष्टिकोनानं, लोकप्रतिनिधीच्या दृष्टिकोनातूनही अडचणीची आहे.
ही प्रभाग रचना सन दोन हजार सतराच्या अनुषंगाने करण्यात येणार असल्याची चर्चा असल्याने त्यावर नानासाहेब इंदिसे यांनी आपली भूमिका पत्रकार परिषदेत मांडली.
आणि लोकसंख्या एवढी वाढली आहे, नागरिकरण एवढं झालेलं आहे, म्हणून आमचं म्हणणं आहे प्रभागही वाढवा.
यावेळेस प्रदेशाध्यक्ष विकास निकम हे देखील उपस्थित होते.
काय नाही, दहा जूनला महाराष्ट्र राज्याच्या ज्या महानगरपालिका आहेत याची घोषणा त्यांनी दहा जूनला केली. सदर महानगरपालिकेची प्रभाग रचना ही दोन हजार सतराप्रमाणे राहील असे त्यांचं म्हणणं आहे. माझं त्याला एकच म्हणणं आहे की बुवा त्या प्रभागप्रमाणे आज दुपटीनं लोकसंख्या वाढलेली आहे, म्हणून इंडस्ट्रियल झोनचं I resident zone झालेले आहेत. आता जिथं चार माळ्याच्या बिल्डिंगा होतात तिथं वीस वीस तीस तीस पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंगा चालू आहेत. डोंबिवलीसारख्या शहरामध्ये दोनशे दोनशे एकरामध्ये गावं वसत आहेत. कल्याण महानगरपालिकेत सव्वीस गावं हे वसले जॉईन झालेले आहेत. भिवंडी महानगरपालिकेची पॉप्युलेशन या कल्याण जंक्शनपर्यंत आले, कल्याणच्या चौफुलीपर्यंत आलेले आहे. म्हणजे दुपटीनं लोकसंख्या झालेली आहे. आणि सतराप्रमाणे जर ती प्रभाग रचना करणार ती लोकांच्या दृष्टिकोनाने अडचणीची आहे, जनतेच्या दृष्टिकोनानं, लोकप्रतिनिधीच्या दृष्टिकोनातूनही अडचणीची आहे. आणि लोकसंख्या एवढी वाढली आहे, नागरिकरण एवढं झालेलं आहे, म्हणून आमचं म्हणणं आहे प्रभागही वाढवा आणि अनुसूचित जातीचे उमेदवारही वाढवा, अशी आमची प्रामुख्यानं मागणी असून ती ढोबळमानानं दोन हजार एकवीसच्या ढोबळमानानं दोन हजार एकवीस श्रीगंती असे समजून त्याची अंमलबजावणी करावी.
तर किती मतदार वाढले तुमच्या?
दुपटीनं शहरी भागात प्रामुख्यानं हे जे मुंबईलगत जे शहरे आहेत, आता ठाणा म्हटलं तर बघितलं नाही काय, संपूर्ण इंडस्ट्रियल झोन होता तो आर झोन झाला. आता रेमंड सारख्या कंपनीत पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंगा बनत आहेत. हां, बा वर्तकनगरमध्ये च्या सत्तर बिल्डिंगा होत्या, चार माळ्याच्या होत्या, त्या आता त्या वीस वीस माळ्याच्या बनत आहेत. व शिवाजीनगरमध्ये चार माळ्याच्या होत्या, त्या वीस वीस पंचवीस पंचवीस माळ्याच्या बिल्डिंगा होतात. व तुमचं पोखरण दोन संपूर्ण इंडस्ट्री झोनमध्ये बसलेलं आहे. वागळे आता इंडस्ट्री झोनमधून आर झोन झाला आहे, तसाच वागळेचा इंडस्ट्री झोनमधून आर झोन झालेला आहे. अशी ही परिस्थिती संपूर्ण मोठ्या नागरिक शहरामध्ये आहे. मग ते नुसतं ठाणाच असेल, कल्याणच असं असं नाही, नाशिक तसंच आहे, पुणे तसंच आहे, पिंपरी चिंचवड तसंच आहे, औरंगाबाद तसं आहे, नागपूर तसं आहे. अशा ह्या सर्व नाशिक वगैरे सर्व महानगरपालिकेमध्ये मतदाता वाढला आहे, लोकसंख्या वाढली आहे. म्हणून प्रभाग रचना करताना त्याचा विचार करून प्रभागाची संख्याही वाढवा, अनुसूचित जातीची संख्याही वाढवा आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर ही प्रिय प्रक्रिया राबवा अशी आमची डिमांड.
तुम्ही सूचना सूचना पण केलेली आहे, पण आता मुख्यमंत्र्यांनी काय प्रतिसाद?
नाही नाही, आता म्हणजे विचाराधीन आहे बाबा, करतील असं मला असं वाटतंय मला, म्हणजे फेरविचार होईल, या प्रक्रियेचा फेरविचार होईल असं मला वाटतं.
आपण सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आताची प्रभाग रचना केली जाईल.
आता या देशाचा कारभार दोन हजार अकरा प्रमाणे चालतो काय? राज्याचा कारभार दोन हजार अकरा प्रमाणे चालतो काय?
त्यानुसार.
कोणी काय म्हटलं तर आपलं उत्तर तर दिलं, रिप्लाय तर दिलं पाहिजे ना. समजा त्यांनी ढोबळ मनानं काही म्हटलं असेल मान्य उच्च न्यायालयाने, तुम्हाला कोणी सांगितलं आहे का तुमच्याकडं जी आर जजमेंट आहे काय दोन हजार अकरा प्रमाणे काढा म्हणून आहे का जी आर आपल्याकडं? सांगा ना मला. असं कसं होईल? एका मुलाची तिथं पाच पाच मुलं झाली लोकांना, <laughs> लोकसंख्या वाढली, साधं सरळ गणित आहे ना.
ओके.